पाऊस येतोय पटकन हे.
बाल्या सावकाश, इथं जास्त लागतोय ना ना.
मग बडबड फाटेल खाली.
हा आमच्या बाल्या लटू.
आता आपण आपल्या दारपाट्याशी चालत असं.
हो, आता आपण दारपाट्याजवळ आहोत. दारपाटा म्हणजे आमची ही घरं, दाराजवळची शेती म्हणजे दारपाटा. तो आले. हा आमच्या बाल्या लटू. लटूला तर या वर्षीपासून आराम आहे, कारण कसऱ्या चालायला लागलाय.
आज त्यांना जास्त म्हणून
हो.
तो इथंच वाड्यात नाही, सोनीला घालून झालाय, मी आणणार आहे.
आज जमलंय.
आज त्यांना बोनस.
इथंच तिकडं भांडण करतील.
परत ती खायला मागे.
ती गायले खाबुर्डी.
तिथे ना इथंच बाहेरच.
हो, इथं आणतं भिजवून.
पाणी.
बोनस जास्त.
अरे हो, जरा गब्बर.
<laughs> मला वहिनीच कशी झेलतेस. पिया पिया, पाणी पिया.
हे लय हे.
खालचा झालाय चोंडा, आता हा दुसरा.
हो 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 बोलले हे करते.
पोरा प्रेक्षक बा, ए प्रेक्षक, पाणी पिया.
हे पाणी बिणी हवं तुम्हाला?
हा, ये पाणी पी.
पाऊस येतोय या, पाऊस येतोय.
लवकर भरून मोकळूया, चल.
हो, सुक्यान आपला होऊन दे पण ह्याच्यासाठी.
चला.
थोड्यासाठी उगाच
चल, वरच्या दाढीत आता ती डाळ पेरायची.
कोयते.
पी, पाणी पिया.
त्यांना पण घे.
अरे पी, पिया.
पिया.
पी.
पाणी पिया.
तू पियालास? हा, हळू हळू चल बाळा, सावकाश. इथं जास्त लागतोय ना ना का नाही? सेम. शाबास.
त्या कड्यावर उभं राहिला की पुरा गाव दिसतो.
या. हो, कधी गेला होता?
गेले होते ना मी एकदा. एकदा दोनदा गेले होते पप्पांबरोबर.
ये. चल, शाबास.
जरा कुठल्याला हा कोण हे करून घ्या.
खोदतो खोदतो.
वाचवा हा बोकीने वगैरे.
हो.
उगाच.
हुसेन दादा नाही. <laughs>
चला या.
या. बाईंचा बैल बडवतोयस?
नाही, शिकवतो त्या पाळाला.
हा हा, आमचा पण शिकवलेलं एकाला.
आमचा आहे तो
हो का?
नाही पण चालतो धोका ठेवून.
होय ना?
यार बैलासोबत धर, चालतात बैल.
तो आलाय काय?
मग बडबड फाटेल खाली.
तुझ्या बैला शिकवायचे ना?
ए, याला कुठं नेतोयस? तुझ्या बैला शिकवायला?
नशीब.
हो, आता लहान आहे तोपर्यंत शिकव.
पडला पाय त्याच्यावर का?
प्रशांत, लहान आहे तोपर्यंत शिकव. केवढा आहे?
काय काय उचलते?
कसरा एवढा आमच्या.
उचलते.
शिकव त्याला, असू दे.
पाऊस बघा चढायचे हे आणि पेरायचं.
पाऊस जोरात येतोय, त्यामुळे आता घाई करायला लागणार आहे. चला पटापट.
ते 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 लवकर ते.
हे पुढच्या वर्षी येईल द्या.
जात असं मोडायला.
पाऊस पाऊस जोरात आला. आमचा भात झाला, हा पेरून झाला इथला. हो, लय पोरात जोरात आला पाऊस. असू दे, हे घरी घेऊन जातो. वातावरण बघ कसलं भारी झालंय, लय भारी. असं वाटलं जोरात येईल, तेवढा नाही आला. ठीक आहे, चलो जाऊया आता घरी. झाले बैल सोडली ना पप्पांनी. हा इथं नांगर ठेवला आहे बघा, इथे नांगर ठेवला आहे. गेले पप्पा गेले, बैलांना बांधलं आता त्यांनी. असू दे.